महाराष्ट्र शासन होमगार्ड सैनिकांना तीनशे पासष्ट दिवस नियमित करणार का? आणि इतके दिवस पंधरा वर्षापासून करीत असलेले हे काम खरे आहे? होमगार्डच्या प्रचलित नियमानुसार एकशे ऐंशी दिवसाचे काम देण्याचे होऊनही त्यांच्या अद्याप अंमलबजावणी न झाली आणि ते जर केले असेल तर होमगार्ड सैनिकांना एकशे ऐंशी रुपयाचे वेतन दिले आहे का?
आजच्या लक्षवेधींची उत्तरं देतो दुपारची.
महादेव जानकरजींनी अतिशय महत्त्वाचा विषय या ठिकाणी उपस्थित केला आहे. खरं म्हणजे होमगार्ड ही अशी संकल्पना आहे की जी ऐच्छिक आहे आणि आपलं दुसरं काम सांभाळून तुम्ही त्या ठिकाणी होमगार्डमध्ये सामील होऊ शकता. देशसेवा करायची, समाजसेवा करायची इच्छा असलेल्या लोकांना आपण एक वैकल्पिक अशा प्रकारची व्यवस्था उभी केली आहे. मात्र या संदर्भात वारंवार ही मागणी येत होती की अनेक राज्यांमध्ये होमगार्डला किमान एकशे ऐंशी दिवस काम हे दिलं जातं आणि महाराष्ट्रामध्ये ते दिलं जात नाही. म्हणून माझ्याच अध्यक्षतेखाली एक बैठक झाली होती आणि त्या बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आला होता आणि तसा जी आर आपण काढला होता की एकशे ऐंशी दिवस होमगार्डला काम दिलं जाईल. त्याप्रमाणे डीजींनी सोळा हजार होमगार्ड करता त्यावेळच्या रिक्विजिशन दिलं होतं आणि सोळा हजार होमगार्डला आपण ते काम देखील जानकर साहेब दिलं होतं. दरम्यानच्या काळात मागच्या सरकारमध्ये दोन हजार वीस साली सरकारने एक निर्णय घेतला की आपण जे साडेतीनशे कोटी रुपये त्याकरता ठेवले होते, तर त्यांनी निर्णय असा घेतला की एकशे पंच्याहत्तर कोटीवर हे रिस्ट्रिक्ट करा. आता एकशे पंच्याहत्तर कोटीवर रिस्ट्रिक्ट करायचं असेल तर मग त्यांना सहा महिन्याचं काम देता येत नाही आणि म्हणून मग डीजींनी ते डिस्कंटिन्यू केलं. तथापि सातत्याने होमगार्डची मागणी बघता आणि आपल्या अडचणीच्या वेळी होमगार्ड चांगलं काम करतात, अनेक वेळा डिझास्टरच्या काळात होमगार्डची मदत आपल्याला घ्यावी लागते, हे सगळं पाहता दोन हजार एकोणीस साली जो निर्णय घेतला होता एकशे ऐंशी दिवस त्यांना काम देण्याचा, तो निर्णय कायम करण्यात येईल. होमगार्डला एकशे ऐंशी दिवस काम देण्यात येईल. त्याकरता साडेतीनशे कोटी रुपयाची तरतूद आपण केलेली आहे. त्याच्यावरचं जे एकशे पंच्याहत्तर कोटीचं रेस्ट्रिक्शन आहे हे रेस्ट्रिक्शन काढून टाकण्यात येईल. आणि निश्चितपणे यासोबत आपण जी दुसरी मागणी केली आहे की बॉम्बे होमगार्ड ऍक्ट एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये सुधारणा किंवा बदल करण्याच्या संदर्भात, तर त्याही संदर्भात आपण एक प्रस्ताव जो आहे हा केंद्र सरकारला सादर केलेला आहे. आपल्याकडे त्याची एक बैठक झाली होती आणि आपण त्या प्रस्तावाच्या अनुसार आपण पुढची कारवाई करतो. दुसरं आपण जी मागणी केलेली आहे त्याप्रमाणे दोन हजार एकोणीस सालीच जी माझी बैठक झाली होती त्यात निर्णय घेऊन दर तीन वर्षांनी त्यांची जी नोंदणी करावी लागायची ती आपण बंद केली आहे. त्यामुळे आता दर तीन वर्षांनी नोंदणी करण्याची आवश्यकता ही राहणार नाही आहे आणि त्यांना कवायत भत्ता जो होता तो देखील आपण मंजूर केलेला आहे.